सर्व विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि गेले दोन अडीच तास अतिशय उत्साह या ठिकाणी आजच्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आपण बंधू काल स्वातंत्र्याचा दिवस आपण साजरा केला आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची अशी दिशा काय राहणार आहे आणि जे काही महाराष्ट्रावर संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्राची सुटका कशी करता येईल या एक दिशा महाराष्ट्राच्या खेड्याफाद्या शहरामध्ये लाखो सरकारी आहेत त्यांच्या त्यांच्यापर्यंत या आजच्या सोहळ्याच्या माध्यमातून पोचावी त्यासाठी असं हे आवश्यक सगळ्यांचं चाललेलं आहे अनेक सरकारी विचारांची वाटे राहील आणि प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये जर परिवर्तन करायचं आहे त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे त्याचं उत्तम मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर केलं फक्त महाराष्ट्राचा विचार हे करण्याचे दिवस आधतायत असं मला वाटत नाही महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरचं संकट पूर्णपणाने गेलं

संविधानावरचं जे संकट आहे ते फरणाने गेलं असा निष्कर्ष काढण्याचे दिवस नाही आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आज देशाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि तरतुदी यांच्यासंबंधीशी नाही आज देशाच्या पार्लमेंटमध्ये आम्ही बघतो की देशाचे प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी व्यस्त ठेवले आणि ते सांगतील तुम्हाला आणि राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवस सुद्धा सदनामध्ये आले त्या सदनाची किंमत त्याची प्रतिष्ठा याचं महत्त्व आहे याच्याकडे न वाढण्याची भूमिका आजची राज्यकर्त्यांची आहे आणि त्याची फसिती आम्ही जे लोक लोकसभे किंवा राज्यसभेमध्ये आहोत त्यांना पुन्हा पुन्हा बघायला मिळते आज काही इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष देशाचे प्रधानमंत्री इन्स्टिट्यूशन आहे देशाचे विरोधी पक्ष नेते ही इन्स्टिट्यूशन आहे प्रधानमंत्र्यांची प्रतिष्ठा हिज देशानी चळवी मध्ये तसेच विरोधी पक्ष नेतेच्या प्रतीचा तेच यूनिट नारावणी आपल्या फसनाच दिला ती सुद्धा शिक्ष्यात होत होती हे दिसून आलं कालचा 15 ऑगस्ट विरोधी पक्ष नेते कालचा उरीज होत आहे ही सत्ता विरोधी सहकार होतं आणि मला आठवतंय की या सोहळ्यामध्ये माजी बैठकीची सुविधा कॅबिनेट मिनिस्टरच्या बरोबरची होती मला आठवतं मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते सुषमा स्वराज विरोधी पक्षनेते होते आणि याच पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये スのことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことは、私のことことは、私のとを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私のことを、私の यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून घेली गेली नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यंत्री ते विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्तास्थानी बसले आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे महाराष्ट्र सरकारच्या संबंधीची निवडणूक आज आता दोन महिन्यात आपण जाणार आहोत मला अशी कोणतं सांगितलं तीन महिने तीन महिने खरं नाही आपल्या त्याहीपेक्षा कमी दिवस दिवसच आणि या कमी दिवसामध्ये या तिन्ही पक्षांनी आणि आपल्या मित्र मित्र मित्रपक्षांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या जाऊन त्यांच्या जागृती निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये रुजला पाहिजे महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलण्याच्या गत्यंतर नाही एक कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदलणं चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता काढलं ती सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात अनेक उदाहरणं सांगता येतील बाळासाहेब थोरात असतील जयंत फाटीर असतील किंवा शिवसेनेचे विधानसभेचे नेते असतील त्यांना धन्यवाद दे इच्छितो की त्यांनी एक करून फार चांगली केली आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा तो कायदा विधिमंडळामध्ये इंट्रोड्यूस केला आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आता थांबवून घ्यावा आपल्या लोकांच्या जागृतीमुळे तो कायदा आता थांबला काय कायदा आहे कायदा असा आहे की त्या कायद्याने तुम्ही एकट्याने रस्त्यावर कुठेही निदर्शन करायचं ठरवलं तर तुम्हाला अटक करून पाच ते सात वर्ष चुरुला ठेवण्याचा अधिकार साधं निदर्शन केले ते एक माणूस असो दहा माणूस असो पंचवीस लोक असो त्यांनी निदर्शनं केली तरी हा निकाल त्याची तरतूद आजच्या या कायद्यामध्ये केली आणि अशा अनेक तरतुदी आहेत की त्या तरतुदीमध्ये अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतीने अध्यक्षांनी त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्तेचा गैरवापर हे सूत्र आजच्या भाजपच्या राज्यकर्त्याचं आहे आणि यापासून महाराष्ट्राची सुटका करून घेणं हेच एक महत्त्वाचं काम एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं मी एवढं सांगू इच्छितो निवडणुकीला सामोरं जायचं आहे की एकजुटीने यश मिळवायचं आहे सरकार बदलायचं आहे आम्ही तुम्हाला एक खात्री देऊ शकतो की आम्ही तिघेल ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील जावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील भारतीय शेतकरी कामग्रास पक्ष समाजवादी पक्ष याच्यात हे सरकारी असतील या सगळ्यांना सन्मानानं मन घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ठेवू निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्यासाठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार हवा एवढंच या ठिकाण सांगतो जे सोळा टक्के आपल्या फक्त ही एकजूट आणि त्यासाठी फर्यंत कष्ट ही करण्याची तयारी तुम्ही ठेवा एवढंच या ठिकाण सांगतो आणि आपल्या सगळ्यांची इराजा घेतो